Good morning, welcome to my new vlog. कसे सगळं तुम्ही? I hope तुम्ही चांगले असतील. Thank you so much guys, माझे 7 सबस्क्रायबर्स करायला. तर मी गाईस आता उठतो. तर आता झाली सकाळ. तर आता वाजले सकाळचे 7:30. मी तयार होतो आता थोडा. आता गाईस मी होतो तयार, कारण की आज आपण लोक गाईस जाऊया थोडा वेळ बाहेर सायकल चालवूया. चला, आता मी तुम्हाला होतो तयार वेळ होऊन. Bye bye guys. आता मी झालो रेडी. तर आता मी खातोय बनाना. बघू शकतात, एवढा मोठा बनाना आहे हे बघा. आता गाईस मी खातो, मग मी तुम्हाला भेटतो सीधा थोड्या वेळात, कारण की बनाना खाऊन. Bye bye. तर गाईस फायनली मी आता बनाना खाल्ला आहे. हे बघा, पुढे इथं सायकल. तर गाईस ही बघा गाईस, ही आहे माझी सायकल. तर ही नवीन घेतली आहे गाईस मी. हे बघा, हे जे लॉक पण आहे, हा लॉक आहे. हे बघा, ही माझी नवीन सायकल आहे. मला ही गाईस लय आवडते. बघा, कुठल्या कंपनीची बघा गाईस, ही हर्बल. बघा, वा, माझी फेवरेट सायकल गाईस ही. ह्याच्यावर मी हात सोडून पण सायकल चालवतो. तर गाईस हे बघा, काय मस्त गाईस माझ्या घराच्या इथून व्ह्यू येतो. हे बघा, काय छान व्ह्यू आहे इकडचा. आणि गाईस हे बघा, आवाज आहे का बर्ड्सचा? किती मस्त येतो ना सकाळ सकाळ, मला लय आवडतं. तर आता आपण तिकडे जाणार आहे. हे बघा गाईस, माझी लहानपणीची फोटो. हे बघा मी कसं दिसतो. म्हणजे बघा, मी कृष्णा बनलेलो, ही गाय आहे. हे बघा, हे एडिट करून घेतलेले फोटो. बाकी तर गाईस हे बघा कसे मी लहानपणी गाईस बघा कसं दिसायचो. हे बघा, माझे लहानपणाचे फोटो आहे. गाईस आता आपण चाललोय खाली इथं सायकल चालवायला त्यावाल्या ग्राउंडला. चला आता आपण निघूया फटफट. चप्पल घालतो. तर सकाळचे गाईस आता वाजले 8. तर चला आता आपण जाऊया खाली. तर गाईस फायनली आता आपण लोक आलो आहे ग्राउंडमध्ये. तिथं आम्ही क्रिकेट खेळतो. तर मी एका हात सोडून सायकल चालवतोय, कारण की मी व्हिडिओ काढतोय ना. तर गाईस हे बघा, हा आमचा ग्राउंड आहे, आम्ही इथं खेळतो क्रिकेट. तर मी आता जरा आलेलो फिरायला खाली, थोडं राऊंड मारायला, तुम्हाला मी सांगितले. तर गाईस ही आमची लाईन आहे, आम्ही इथं क्रिकेट खेळतो. तर आता मी गाईस 5-10 मिनटं राऊंड मारेल, मग त्यानंतर मी घरी जाईल थोडा वेळ. तुम्ही इथं खाली राऊंड मारायला आलोय.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark.
तर गाईस, आता वाजले दुपारचे 1. तर आता बघू शकतात मी बघतो तारक मेहता. तर एक बस गाईस चालू आहे हे. गाईस, कोणाकोणाला तारक मेहता आवडतो मला कमेंटमध्ये लवकर लवकर सांगा. आणि गाईस, प्लीज मला सपोर्ट करा. तुम्ही 24 व्ह्यूज माझे त्यावाल्या व्हिडिओला आणले, फर्स्ट व्हिडिओला, या व्हिडिओला पण आणा.
कहीं वो वाले जागृति
बघ गाईस, हे बघा गाईस,
वाले
ह्यांना जेलमध्ये टाकलंय जेठालालला आणि ह्याला ते पण गाईस दिवाळीच्या टायमाला त्या लोकांना जेलमध्ये टाकलंय.
नहीं, आप नहीं थे उस दिन. नटू काका, याद है वो कुछ दिन पहले हमारी दुकान से पान दुकान छोड़ के आगे वो
तर गाईस, तुम्ही पण बघा, न्यू एपिसोड होता हा. तर तुम्ही पण हा शो म्हणजे हा बघा, मस्त आहे गाईस हा एपिसोड.
टूटे बॉक्स और हमने उन्हें मना किया था कि जागृति बहन, ये सब यहाँ नहीं.
बघा. आता मी जेवण बिवून झालोय रेडी परत. तर मी जेवलोय गाईस आता. तर आता मी तुम्हाला भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye. आणि गाईस, चॅनलवर जो पण नवीन असेल तो सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Bye bye.
A lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm of the stars and the moon.